मित्रांनो, माझा शेतकरी राजा दिवस रात्र मेहनत करतो, तरी सुद्धा पिकाला योग्य भाव मिळत नाही, कवडी मोल भावात विकावा लागतो. यालाच म्हणायचं का shetkari Samman Yojana? पिकं जळतात, पाऊस वेळेवर नसेल तर संपतात. यालाच म्हणायचं का shetkari Samman Yojana? धान्य पिकवणारा घर चालवण्यासाठी झगडतो, खर्च झपाट्याने वाढतो, महागाईचे ओझे दिवसेंदिवस वाढत आहेत. यालाच म्हणायचं का shetkari Samman Yojana? खत, औषध, इंधन महाग, बाजारभाव कमी, कर्जात अडकलेला शेतकरी सतत चिंता करत राहतो. यालाच म्हणायचं का shetkari Samman Yojana? शेतकरी मेहनत करतो, संघर्ष करतो, दिवस रात्र घाम ओततो. यालाच म्हणायचं का shetkari Samman Yojana? वा रे सरकार!